मी Madhusudhan Mungekar. ही आता आपण जिथे उभे आहात आहे, ही बाग माझ्या मिसेसच्या नावावर म्हणजे सौभाग्यवती शुभांगी Madhusudhan Mungekar हिच्या नावावरती आहे. ही 5 एकर जागा विक्री करायची आहे. ह्या बागेमध्ये 180 आंब्याची कलमं, Hapus आंब्याची कलमं आहेत. त्याच्यानंतर काही रायवळी आंबे आहेत आणि सागाची काही झाडं आहेत. आता माझ्या उतार वयामुळे माझी दुसरी बाग आणि ही बाग, दोन्ही बागा सांभाळणं मला कठीण जातं. तरी आता ते शक्य नाही मला हे सगळं बघणं, हे करणं वयामानाने. त्यामुळे ही मी विक्री करायचं ठरवलेलं आहे. तर तुमच्याकडे कोणी ग्राहक इच्छुक असेल तर त्याला माझ्याशी संपर्क करायला सांगा. म्हणजे काय होईल, प्रत्यक्ष समोरासमोर बोलणं होऊन ही बाग त्याला दाखवता येईल आणि त्याला जर पसंत पडली तर आपण पुढच्या गोष्टी करू शकतो, खरेदी करू शकतो, खरेदी विक्री करू शकतो. ही बाग माझी जी आहे ती निसर्गरम्य बाग आहे. ही आचरा खाडीपासून म्हणजे नदीपासून अशी वरती आलेली आहे. त्याच्यामुळे तो नदीचा व्ह्यू, सकाळचा सूर्योदय बघायला गेला ना तर एवढं मन मोहून जातं, विचारू नका. त्यामुळे ही बाग मी आता जो काढतोय ना तो मनावर दगड ठेवूनच काढतोय. परंतु कसं आहे, आज आपल्याला ते शक्य नसल्यामुळे.